गौरव कारागीर नाही आपण.
रामकृष्ण हरी मंडळी, मी तुम्हाला एक चमत्कार दाखवत आहे आता. आमच्या शेतामध्ये आमच्या इथे एक पावऱ्याचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे नान्या धनसिंग. तो त्याच्याकडे 3-4 बकऱ्या आहेत, त्या बकऱ्या चारण्याचं काम करतो आणि घरी आल्यावर काहीतरी वेस्टेड, जे माझ्याकडे वेस्टेड पावडरचे डबडे वगैरे, काही त्यांचे झाकण बूच, काही वायरी वगैरे असतात, त्याच्याने काहीतरी कलाकारी करतो. तर त्याने मागे एक ट्रॅक्टर बनवला होता, त्यानंतर एक कोकल्यान बनवला होता आणि आता त्याने बऱ्याच दिवसापासून तो एक मिक्सरच्या कामासाठी लागलेला आहे. तर मी त्याला विचारलं, तू काय करत आहे? त्याने सांगितलं, मला एक मिक्सर तयार करायचा आहे. तर त्याने एक मिक्सर तयार केलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, तुम्ही मिक्सर तयार केले आणि ते मिक्सर चालून दाखवतोय तो अतिशय एकदम मस्त चांगल्या प्रकारे. ते हे पहा, त्याने एक पाते पत्राचे पाते बनवले आहेत. मी तुम्हाला सगळं त्याच्यावर मिक्सर खालून वरून पूर्ण दाखवणार आहे. तुम्ही ते मिक्सर पहा आणि त्याची कलाकारीची तुम्ही एकदम हे करणार आहेत. बंद करून घे आणि तुझं मिक्सर दाखव बेटा. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही, दाखव. हे जो मिक्सरचे पाते आहेत ना बनवलेले, त्याने पत्राचे ब्लेड तयार केले आणि त्याला छिद्र पाडून हे पहा सेंटिंगचे ताराचे बनवलेले आहे आणि खाली ऑइलच्या बुच्चनचं झाकणवर त्याने बनवलेलं आहे. आणि हे पहा खाली इथे आपल्या जत्रामध्ये एक छोटीशी गाडी मिळते, त्या गाडीचं ते छोटीशी मोटर काढली त्याने, त्या मोटरच्या साहाय्याने हे मिक्सर तयार केलं आहे. चालू कर बरं. हे पाहू शकता तुम्ही आतमध्ये. हे पहा, कर बंद कर बेटा. हे पाते जे आहेत ते मिक्सरचे पाते नाहीत बरं, त्याने तयार केलेले पाते आहेत. काढतोय का तू त्याला? काढ बरं.
आई सोडवर काका.
अरे बस खाली. बस खाली बस.
11 वरीची नाही.
हे पा मंडळी, मिक्सरचे पाता ब्लेड पा. कशापासून बनवलंय तू?
पत्तरच्या.
हां.
पत्तरचं पाती बनवले, पत्तर.
पत्तरचे पाते बनवले का?
हा.
त्याला मोटर कशाची लावली?
जत्रामध्ये गाडी भेटते, त्याची मोटर काढून बनायले.
जत्रात गाडीचं मोटर काढून बनवलंय का?
हा.
असं आहे का?
काकान भाषा बोलते नाही ना काका.